नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, सौ के एस के महाविद्यालय बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव प्रश्नांच्या माध्यमातून काल एक व्हिडिओ पाहिला, अगदी त्याच पद्धतीनं आजही आपण काही सराव प्रश्नांच्या माध्यमातून आजचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे की तुम्हाला सेट आणि नेट परीक्षेमध्ये मराठी या विषयाच्या संदर्भात काही नवीन सिलेबस किंवा अद्ययावत माहितीच्या आधारे काही सिलेबसमध्ये चेंज झालेला आहे, तो बदल झालेला सिलेबस आणि याच्या अगोदरचा जो काही सिलेबस होता त्यावर तुम्हाला नेमका कशा पद्धतीने प्रश्न पडतात याचा विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर हे व्हिडिओ आव-, आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वस्तुनिष्ठ मराठी सराव प्रश्नसंच याच्या माध्यमातून हे जे काही या ठिकाणी सतरा अठरा प्रश्न आहेत, हे अठरा प्रश्न आपण नेमके कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि त्याचं अचूकपणे उत्तर कशा पद्धतीने आपल्याला देता येईल याचा विचार आपण आज करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारला जातो की महात्मा फुले यांनी टिंबटिंब हे नियतकालिक सुरू केले होते. अगदी महात्मा फुले यांनी सत्सार हे नियतकालिक सुरू केले होते. पुन्हा यावरच दुसऱ्या कशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो तर महात्मा फुले याऐवजी टिंबटिंब यांनी सत्सार हे नियतकालिक सुरू केले होते आणि तुम्हाला खाली चार पर्याय दिले जातात आणि त्यामध्ये महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा विका राजवाडे किंवा गोगा आगरकर यांची नावे दिलेली असतात आणि त्यापैकी अचूक उत्तर म्हणजेच महात्मा फुले. म्हणजे एकच प्रश्न दोन पद्धतीने वेगवेगळ्या कशा पद्धतीने विचारला जातो हे आपण या ठिकाणी पाहिलं. त्यानंतर महात्मा फुले यांचा शिवाजी महाराजांवरील पोवाडा टिंबटिंब या नियतकालिकात प्रकाशित झाला, तर त्याचं उत्तर आहे सप्तदीपिका या नियतकालिकात प्रकाशित झाला. आता हाच प्रश्न परत नेमका दुसऱ्या पद्धतीने कशा पद्धतीने विचारता येईल की टिंबटिंब यांचा शिवाजी महाराजांवरील पोवाडा सप्तदीपिका सप्तदीपिका या नियतकालिकात प्रकाशित झाला, तर त्याचं उत्तर आहे महात्मा फुले यांचा. आणि कोणावरील तर शिवाजी महाराजांवरील पोवाडा हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना लक्षात ठेवावं.
त्यानंतर औदुंबर ही कविता योगा एका योगी पुरुषाचे प्रतीक आहे असा अन्वयार्थ किंवा असं जे काही मत आहे हे टिंबटिंब यांनी काढले किंवा टिंबटिंब यांनी काढले तर डी के बेडेकर यांनी हा जो काही अन्वयार्थ आहे हे अन्वयार्थ काढला आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने परत हाच प्रश्न कशा पद्धतीने फिरून विचारला जातो, तर टिंबटिंब ही कविता योगा एका योगी पुरुषाचे प्रतीक आहे असा अन्वयार्थ डी के बेडेकर यांनी काढला, तर त्यावेळी तुम्हाला उत्तर देता येईल औदुंबर ही कविता एका योगी पुरुषाचे प्रतीक आहे असा अन्वयार्थ डी के बेडेकर यांनी काढला. आता नंतर आम्हाला हवे आंबेडकरी आंबेडकरवादी साहित्य, मुखवट्यांचे साहित्य नको ही भूमिका घेणारे टिंबटिंब हे नियतकालिक आहे. तर अस्मितादर्श हे नियतकालिक म्हणजे आम्हाला हवे आंबेडकरवादी साहित्य, मुखवट्याचे साहित्य नको. आता टिंबटिंब ही भूमिका घेणारे अस्मितादर्श हे नियतकालिक आहे. तर तुम्हाला खाली या पद्धतीचं विधान दिलं जातं, आम्हाला हवे आंबेडकरवादी साहित्य, मुखवट्यांचे साहित्य नको, किंवा आम्हाला हवे आंबेडकरवादी साहित्य, स्त्रीवादी साहित्य नको, अशा पद्धतीची वेगवेगळी विधानं तुम्हाला खाली दिली जातात. त्यावेळी तुम्हाला त्या पद्धतीचे जे काही योग्य विधान आहे ते योग्य विधान यातून तुम्हाला अचूकपणे सोडता येईल. त्यानंतर वज्राघात ही किंवा या कादंबरीतून विजयनगरच्या साम्राज्याचे कोणत्या साम्राज्याचे किंवा कोणत्या साम्राज्य राजवटीचे दर्शन घडते, तर विजयनगरच्या विजयनगरचे साम्राज्य राजवटीचे दर्शन घडते. किंवा याच्यानंतर अशा पद्धतीचा प्रश्न टिंबटिंब या कादंबरीतून विजयनगरचे साम्राज्य राजवटीचे दर्शन घडते, तर तुम्हाला वज्राघात या कादंबरीचा विचार किंवा हे उत्तर या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. आता ही जी काही वज्राघात, श्यामची आई, कोसला, झेंडूची फुले ही किंवा औदुंबर ही जी काही कविता आहे ही पाठीमागचा जर सिलेबस पाहिला तर आपल्या लक्षात येईल की निवडक कलाकृतीमध्ये या कलाकृतीचा अभ्यास तुम्हाला विचारलेला होता. आता यावर आधारित तुम्हाला नेमकी कशा पद्धतीने प्रश्न पडू शकतात किंवा कशा पद्धतीने विचारले जातात हे आपण निवडक कलाकृतीच्या काही प्रश्नांच्या माध्यमातून पाहिलंच आहे. परंतु हे प्रश्नही ज्याची निवडक कलाकृती म्हणून आधी याचा अगोदर अभ्यास केला होता अगदी त्याच्यावरही तुम्हाला परत प्रश्न विचारू शकतो, कारण वाङ्मयाच्या अभ्यासमध्ये कथा, कविता, कादंबरी याचं सर्व म्हणजे दोन हजार अठरा पर्यंत किंवा एकोणीस पर्यंत जे काही ग्रंथ आज तुम्हाला वाचायला मिळतात किंवा नवीन लेखकांनी लिहिलेले आहेत याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो आणि म्हणून अशा पद्धतीचे प्रश्नांची तयारी आपण या माध्यमातून करून घेतो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर श्यामची आईमध्ये पारंपरिक मूल्य जे काही मूल्य व्यवस्थेचे चित्रण आहे ते आलेलं आहे. तर कोणत्या व्यवस्थेचं? तर पारंपरिक मूल्य व्यवस्थेचं. कोणत्या ग्रंथात आलेलं आहे? तर श्यामची आई या ग्रंथात किंवा या पुस्तकात हे जे काही चित्रण आहे हे चित्रण आलेलं आपल्याला सांगता येईल.
त्यानंतर टिंबटिंब या कादंबरीतून अस्तित्ववादी जीवनदृष्टी व्यक्त होते. अस्तित्ववादी कोणत्या कादंबरीतून? तर कादंबरी आहे कोसला. या कोसला या कादंबरीचा नायक नेमका कोणता आहे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारला जातो. पांडुरंग सांगवीकर हा कोसला या कादंबरीचा नायक आहे, हे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावं. कोसला या कादंबरीतून अस्तित्ववादी अस्तित्ववादी जीवनदृष्टी व्यक्त होते. आता हाच प्रश्न कोणत्या पद्धतीने दुसऱ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो, तर टिंबटिंब या कादंबरीतून अस्ति अस्तित्ववादी जीवनदृष्टी व्यक्त होते कोसला, कोसला या कादंबरीतून टिंबटिंब जीवनदृष्टी व्यक्त होते, तर त्या ठिकाणी तुम्हाला अस्तित्ववादी जीवनदृष्टी व्यक्त होते हे उत्तर देणे अपेक्षित आहे. त्यानंतर झेंडूची फुले या संग्रहातील कविता रवी किरण मंडळातील कवींच्या कवितांचे विडंबन करणारे आहे. आता हे इथपर्यंतच आपण अगोदर पाहू की टिंबटिंब या संग्रहातील कविता रवी किरण मंडळातील कवींच्या विडंबन करणारी आहे. ओके, कोणत्या कविता? तर झेंडूची फुले या कविता संग्रहातील किंवा या संग्रहातील. आता नंतर पुन्हा तसेच या संग्रहातील कवितामधून राजकीय क्षेत्रातील अपप्रवृत्तीचे विडंबन ही केलेले आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दोन प्रश्न होतात, एक रवी किरण मंडळाच्या मंडळातील कवितांचे कविते विडंबन करणारी कविता म्हणजे झेंडूची फुले, त्याच्यानंतर याच संग्रहातील म्हणजे झेंडूची फुले या संग्रहातील कविता म्हणून राजकीय क्षेत्रातील अपप्रवृत्तीचे विडंबन केलेले आहे. हे संपूर्ण जे विधान आहे ते विधान बरोबर आहे. म्हणजे विधान चूक की बरोबर अशा पद्धतीचा एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि ते विधान काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर the morphology morphology of folkle folktale हा जो काही ग्रंथ आहे हा ग्रंथ व्लादिमीर प्रॉप यांचा ग्रंथ आहे. आता इथं तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीचा विचारला जातो, व्लादिमीर प्रॉप यांचा खालीलपैकी कोणता ग्रंथ आहे? तर the morphology of folktale किंवा the morphology of folktale हा टिंबटिंब यांचा ग्रंथ आहे. तर त्यावेळेस तुम्हाला व्लादिमीर प्रॉप यांचा हा ग्रंथ आहे हे उत्तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर लोकसाहित्य अभ्यासातील कार्यान्वयी या अभ्यास पद्धतीचा खरा प्रणेता ब्रॉनिस्लाव मॅलिनोव्स्की हा आहे. आता इथं प्रश्न विचारत असताना कशा पद्धतीने विचारला जातो, लोकसाहित्य अभ्यासातील टिंबटिंब या अभ्यास पद्धतीचा खरा प्रणेता ब्रॉनिस्लाव मॅलिनोव्स्की हा आहे, तर त्यावेळेस कार्यान्वयी हे उत्तर आहे. तर लोकसाहित्य अभ्यासातील कार्यान्वयी या अभ्यास पद्धतीचा खरा प्रणेता टिंबटिंब हा आहे, तर ब्रॉनिस्लाव मॅलिनोव्स्की हा या ठिकाणी खरा प्रणेता असलेला आपल्याला सांगता येईल.
त्यानंतर टिंबटिंब यांनी लोकसाहित्यातील अवशेषांचा अवशेषांना सजीव अवशेष असे संबोधले. आता इतर तुम्हाला दुर्गा भागवतांनी लोकसाहित्यातील अवशेषांना सजीव अवशेष संबोधले. ओके, त्याच्यानंतर दुर्गा भागवतांनी लोकसाहित्यातील अवशेषांना सजीव अवशेष काय संबोधले, तर तुम्हाला सजीव अवशेष असं संबोधले हे उत्तर द्यावं लागेल. पण ही अवशेषांची संकल्पना मुळात टिंबटिंब या ग्रंथात बघा, या ग्रंथात सर्वप्रथम मांडलेली आढळते. आता परत एकदा मी परत हा प्रश्न वाचतो. दुर्गा भागवतांनी लोकसाहित्यातील अवशेषांना सजीव अवशेष असे संबोधले, पण ही अवशेषांची संकल्पना मुळात प्रिमिटिव्ह कल्चर हा जो काही ग्रंथ आहे तो ग्रंथ आहे ए बी टायलर यांचा, या ग्रंथात सर्वप्रथम मांडलेला आहे. तुम्हाला हा ग्रंथ कोणाचा अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. पुन्हा टिंबटिंब यांच्या ग्रंथात सर्वप्रथम मांडलेली लोकसाहित्यातील कोणती संकल्पना आहे, या पद्धतीचा अवशेषाची संकल्पना कोणती आहे, या पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्हाला एकच प्रश्न दोन तीन चार प्रकारे विचारला जाऊ शकतो, हे आपण या ठिकाणी अभ्यास. त्यानंतर संस्कृतीच्या संदर्भात ग्रेट ट्रॅडिशन आणि लिटल ट्रॅडिशन या संकल्पना रॉबर्ट रेडफिल्ड यांनी मांडल्या. कोणी मांडल्या? रॉबर्ट रेडफिल्ड यांनी. पुन्हा संस्कृतीच्या संदर्भात टिंबटिंब आणि टिंबटिंब या संकल्पना रॉबर्ट रेडफिल्ड यांनी मांडल्या. तर त्याच्या जी संकल्पना आहे ग्रेट ट्रॅडिशन आणि लिटल ट्रॅडिशन या संकल्पना मांडल्या आहेत. त्यानंतर प्रभाव आणि अनुकरण याच्या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे अशा पद्धतीचा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर प्रभाव याच्यामध्ये प्रभाव आणि अनुकरण यांच्या संदर्भात अनुकरण ही प्रभावाअंतर्गत प्रथम अवस्था आहे हे विधान या ठिकाणी सत्य आहे किंवा हे बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रभाव निर्माण करणाऱ्या घटकामध्ये वस्तुबीजे, मिथके, विशिष्ट आदिम स्थिरपद, कल्पना यांचा समावेश होतो. या तीन संकल्पना आहेत, या तीन संकल्पना यांचा समावेश हा प्रभाव निर्माण करणाऱ्या घटकांमध्ये यांचा समावेश होतो, हे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावं. त्यानंतर अपौरुषेय वाङ्मय हा ग्रंथ कोणाचा आहे? कमलाबाई देशपांडे यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. महाराष्ट्रातील चार दैवते या ग्रंथाचे कर्ते कोण? ग खरे या ग्रंथाचे कर्ते आहेत. किंवा लोकनाट्याची परंपरा हा ग्रंथ कोणी लिहिला? तर वि खु जोशी यांनी लिहिला. आमचा गाव बदलापूर या ग्रंथाचे कर्ते कोण? तर नागो चाफेकर या ग्रंथाचे कर्ते आहेत. आता तुम्हाला हे जे काही चार ग्रंथ या ठिकाणी दिलेत, एक अपौरुषेय वाङ्मय, महाराष्ट्राची दैवते, लोकनाट्याची परंपरा किंवा आमचा गाव बदलापूर, हे जे काही चार ग्रंथ या ठिकाणी दिले, तुम्हाला या ग्रंथावर खालीलपैकी योग्य जोड्या लावा आणि त्या ग्रंथाची आणि ग्रंथकर्त्याची नावे दिली जातात आणि तुम्हाला यावर प्रश्न विचारला जातो.
तर त्यावेळेस तुम्हाला कधी कधी एक ग्रंथ आणि त्याचे लेखक किंवा अभ्यासक किंवा काही ग्रंथकार आहेत यांची नावं विचारली जातात, तर कधी कधी जोड्या लावा म्हणूनही तुम्हाला यावर प्रश्न विचारला जातो. आता या ठिकाणी पुन्हा प्रश्न एक, स्त्रीवादी समीक्षाचे जे काही लेखन करणारे ज्या लेखिका आहेत खालीलपैकी कोणत्या आहेत अशा पद्धतीचा प्रश्न विचारला किंवा खालीलपैकी कोणत्या लेखिका नाही अशा पद्धतीचाही प्रश्न विचारला जातो. तर त्यावेळेस स्त्रीवादी समीक्षा लेखन करणाऱ्यामध्ये प्रभा गणोरकर, शोभा नाईक, निलिमा गुंडे यांची नावे घेतली जातात किंवा या लेखिका यांनी स्त्रीवादी समीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीचे लेखन किंवा लिखाण केलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही आज जे आपण प्रश्न पाहिले याच्यावर विशेष म्हणजे ज्या काही कलाकृती आहेत, विशेष कलाकृती, त्याच्यावर आधारित कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा लोकसाहित्याच्या संदर्भात नेमकी कशा पद्धतीचे प्रश्नांचं स्वरूप असतं हे आपण आजच्या या प्रश्नांच्या माध्यमातून पाहिलं. किंवा जे काही प्रभाव आणि प्रभव किंवा जे काही तौलनिक साहित्याच्या संदर्भातून ज्या काही संकल्पना आहेत या संकल्पनाच्या माध्यमातून आपण आज प्रभाव आणि अनुकरण, अनुकरण ही प्रभाव येणारी प्रथम अवस्था आहे किंवा प्रभाव निर्माण करणाऱ्या घटकांमध्ये वस्तुबीजे, मिथके, विशिष्ट आदी तीरपद कल्पना यांचा समावेश होतो. या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला सेट आणि नेट परीक्षेमध्ये विचारले जातात आणि विचारले जाऊ शकतात. याचं स्वरूप कधी कधी काठीण्यही असू शकतं, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये शंभर प्रश्न तुम्हाला दिलेले असतील आणि त्या शंभर प्रश्नाचा अचूकपणे जर तुम्ही कमीत कमी पन्नास टक्के गुण घेतले, लक्षात घ्या, पन्नास टक्के गुण घेतले की तुम्ही क्वालिफाईड होत नाही, तर तुम्हाला मेरिट घ्यावं लागतं, म्हणजे तुम्हाला त्याच्यामधून अजूनही काही प्रश्न तुम्हाला वर सोडवता आले पाहिजेत. म्हणजे केवळ पन्नास टक्के गुण घेऊन तुम्ही मेरिटमध्ये बसाल का नाही याची चिंता असते. अगदी त्या पद्धतीने जर तुम्ही साठ टक्के गुण या परीक्षेमध्ये मिळवले तर तुमचा नक्की रिझल्ट आला म्हणून समजा. कधी कधी साठ टक्क्यावर तुम्हाला फेलोशिपही मिळू शकते. त्या पद्धतीने अगदी या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, बारकाईने अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला या परीक्षेत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून काही कमेंटच्या माध्यमातून सूचना असतील तर त्या कळवाव्यात. मी नक्कीच आपल्या सूचनांचं शंभर टक्के निरसन करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.